Ganpati Bappa, Ganpati Bappa.
रात्री 11 वाजून 40 मिनिटांनी प्लॅटफॉर्म क्रमांक 18वरून रवाना होईल. 00148 down Chhatrapati Shivaji Maharaj Terminus Mumbai से सावंतवाडी FTR special रात को 11:40 पर प्लेटफॉर्म क्रमांक
आज या कोकण विशेष ट्रेनच्या
00148 down Chhatrapati Shivaji Maharaj Terminus Mumbai ते सावंतवाडी FTR special रात्री 11 वाजून 40 मिनिटांनी प्लॅटफॉर्म क्रमांक 18वरून रवाना होईल.
त्याला झेंडी दाखवण्याच्या निमित्ताने मंचावर उपस्थित असलेले राज्याचे महसूल मंत्री माननीय Chandrashekhar बावनकुळेजी,
00148 down Chhatrapati Shivaji Maharaj Terminus Mumbai से सावंतवाडी FTR special रात को 11:40 पर प्लेटफॉर्म क्रमांक 18 से रवाना होगी.
आपले विधानसभेचे अध्यक्ष Rahul नार्वेकरजी, मुंबईचे नवनिर्वाचित अध्यक्ष अमित साटमजी, आमदार संजय उपाध्यायजी, आपले रेल्वेचे मीणाजी आणि उपस्थित Shivaji Patil आणि सर्व भारतीय जनता पार्टीचे आणि कोकण विकास आघाडीचे आपले पदाधिकारी,
00148 down Chhatrapati Shivaji Maharaj Terminus Mumbai ते सावंतवाडी FTR special रात्री 11 वाजून 40 मिनिटांनी प्लॅटफॉर्म क्रमांक 18वरून रवाना होईल.
सर्व कोकणाकडे प्रस्थान करणारे मुंबई स्थित कोकणवासीय भगिनी आणि बंधू आणि उपस्थित विशेष या ठिकाणी आमचं स्वागत करण्याकरता आलेले आमचे सगळे कुली बंधू आणि भगिनी आणि बंधूंनो, आज ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे की कोकणातला जो व्यक्ती मुंबईमध्ये राहतो त्याला गणेशोत्सव जवळ आला की कोकणाची ओढ त्या ठिकाणी लागते आणि कसंही करून कोकणात पोचलं पाहिजे, गावात पोचलं पाहिजे, गावामध्ये घर उघडून गणपती बसवला पाहिजे, गणपतीची आराधना केली पाहिजे, अशा प्रकारची एक ओढ कोकणवासियांच्या मनामध्ये असते.
00148 down.
आणि म्हणूनच सातत्याने देशातलं मोदीजींचं सरकार असेल, राज्यातलं आपलं सरकार असेल किंवा भारतीय जनता पार्टी असेल, गेले अनेक वर्ष कोकणवासियांची व्यवस्था ही आपण करतो आहोत. याही वर्षी मला सांगताना आनंद वाटतो की आम्ही माननीय केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णवजींना ही विनंती केली होती की कोकणवासियांना अधिकच्या ट्रेन तुम्ही यावेळी द्या आणि त्यांनी 367 ट्रेन, हा एक रेकॉर्ड आहे, इतक्या मोठ्या प्रमाणात या ट्रेन्स आपल्या कोकणवासियांना उपलब्ध करून दिल्या आणि आपणही जवळपास 550 बसेस या कोकणवासियांना उपलब्ध करून दिल्या आणि त्यासोबत गणेश उत्सवाच्या निमित्ताने कोकणात जाणाऱ्या आमच्या सगळ्या कोकणवासियांना टोलची माफी देखील आपण त्या ठिकाणी दिली. सर्व प्रकारे आमच्या कोकणी माणसाला सहजतेनं, सुलभतेनं कोकणात जाता आलं पाहिजे, गणेश उत्सव साजरा करता आला पाहिजे आणि परतही येता आलं पाहिजे, या दृष्टीने सगळ्या व्यवस्था या आपण केलेल्या आहेत. आता ही ट्रेन लवकरच सुटणार आहे. मी जास्त वेळ भाषण केलं तर ट्रेनला उशीर होईल, त्यामुळे मी पुन्हा एकदा सर्वांना गणेश उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. श्री गणेशाला प्रार्थना करतो की विघ्नहर्त्याने सगळ्यांच्या जीवनातले विघ्न हरावे, सगळ्यांना सुख समाधान आरोग्य ऐश्वर द्यावं आणि सर्वांच्या मनोकामना या पूर्ण कराव्यात अशी विनंती करतो. आणि पुन्हा एकदा संजयजी, त्याचप्रमाणे आपली कोकण विकास आघाडी, भारतीय जनता पक्षाचे आपले सर्व जिल्हाध्यक्ष या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन या ठिकाणी करतो आणि माझं बोलणं संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, गणपती बाप्पा.